महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
परभणी येथे संविधानाची विटंबना करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ संविधान रक्षक वडार समाजाच्या आंबेडकरी चळवळीचा कायद्याचा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस प्रशासनाकडून अमानुष मारहाण झाली. त्यांचा कोठीत असताना मृत्यू झाला. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ दिनांक 19 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता अकलूज शहर सकल बौद्ध समाजाच्या वतीने प्रांत कार्यालयावर जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. प्रथमतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. निषेध मोर्चामध्ये प्रशासन आणि दोषींच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. यामध्ये अनेक आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.